डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या वक्तव्याचं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं आहे. द्विपक्षीय संबंधांबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केलेल्या भावना आणि सकारात्मक मूल्यमापनामुळे सुखावलो आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये सकारात्मक आणि भविष्यवेत्ती व्यापक आणि वैश्विक व्यूहरचनात्मक भागीदारी असल्याचं नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. भारत-अमेरिका संबंधांबाबत ट्रम्प यांनी केलेल्या वक्तव्यावर मोदी यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. भारत आणि अमेरिका दरम्यान विशेष नाते असून द्विपक्षीय संबंधांबाबत कोणतीही काळजी करण्याचं कारण नाही, अशी ग्वाही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. काल रात्री वॉशिंग्टन इथे ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महान पंतप्रधान आहेत आणि ते नेहमीच माझे मित्र राहतील, असं त्यांनी सांगितलं. मात्र भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणावर तेल खरेदी करत असल्याबद्दल ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केली. मुख्य म्हणजे काही दिवसांपूर्वी ट्रम्प यांनी आपल्या समाजमाध्यमावर रशिया आणि भारत चीनकडे वळले असल्याचं वक्तव्य केलं होतं.